नमस्कार, India News Express मी प्रांजल भागवत आपले स्वागत करते. बघूया आजच्या ठळक घडामोडी. नंदुरबार वसतिगृहात विद्यार्थ्याच्या जेवणात निघाली पाल. नंदुरबार येथे आदिवासी विकास विभागाच्या शासकीय वसतिगृहात विद्यार्थ्यांच्या जेवणात पाल आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबद्दल वसतिगृह अधीक्षक यांच्याकडे तक्रार केली आहे. त्यामुळे वसतिगृहात संतापाचे वातावरण पसरले आहे.
काय झालं होतं सांग.
हो, मी सकाळी जेवण घ्यायला गेलो तेव्हा जेवण घेऊन आलो मी आणि जेव्हा जेवायला बसलो तेव्हा अर्धं जेवण केलं मी आणि पाल दिसली मला. मी लगेच तिकडे गेलो टेंडरवाल्याकडे, त्याला त्याच्याकडे गेलो मी. तो सांगायचा जाऊ दे आता इतकं झालं दुसऱ्यांना नको सांगू सांगायचा. पण मी मोठ्या भावाला सांगितलं आणि मी त्याला घेऊन ऑफिसात गेलो. ऑफिसात गेलो तिकडे पण दाखवलं मी. पस्तीस रुप पस्तीस हे रुपयामध्ये असं जेवण देतात का आम्हाला? पोळी बघा, पोळीला जर तेल लावलं असतं तर पोळी सुकलेली नाही दिसत असते. तेल नाही लावत पोळींना पण, असं सा असं करतात.
डाळ पण नाही.
डाळ पण नाही आहे, डाळ पण इतकी दिली. आणि जेवण जास्त जेवण मागतात तेव्हा काय काय सांगतात, जाऊ दे भडा तू इतकंच जेवणार, किती जेवणार असं सांगतात. जितकं लागेल तितकंच जेवणार ना मी, तितकंच घेणार ना.
काय असते जेवणाची परिस्थिती जरा सांगा आणि कसं जेवण मिळतं तुम्हाला इथे?
हा, तर आज सकाळी आज आम्हाला जेवण दिलं हॉस्टेलला. तर आता सगळ्या विद्यार्थ्यांनी जेवण घेतलं आहे, बरोबर. तर बाकी विद्यार्थ्यांनी आता जेवण करून घेतलं आहे, याच्या पा- ताटात आढळलं तर याने नाही केलं, बरोबर. समजा आज ज्या विद्यार्थ्यांनी जेवण केलं आहे त्यांना या पालच्या प्रतिक्रिया काय होऊ शकते, एक विषघात होऊ शकतो, बरोबर. तर हे निष्काळजी कोणाची आहे बरं? तर वार्डन सरांची आहे. मग टेंडरवाले हे सगळे मॅनेज झालेले आहे. विद्यार्थ्यांवर लक्ष आहेच नाही यांच्या. सगळं ढोरासारखं जेवण द्यायचं. जी आरनुसार तर काय भेटत नाही. जी आरनुसार म्हटलं तर पस्तीसशे रुपये एका विद्यार्थ्याच्या मागे आहे, पस्तीसशे किंवा चौतीसशे रुपये. त्यानुसार जेवण भेटतं का ते? आज असं मी सांगतो आवाजात, आज संध्याकाळी कोणत्याही हॉस्टेलला जेवण आम्ही घेणार नाही. आणि आम्ही सरळ एक भाषा वापरतो पहिले, आज आम्ही जेवण घेणार आले टेंडरवाले त्यांना प्रेमाने सांगू आम्ही, आज आम्ही जेवण घेणार नाही, तुम्ही चालले जा. आणि
आमच्या सविस्तर बातम्यांसाठी लॉग इन करा W W dot India news express dot इनवर आणि यूट्यूबवर बघण्यासाठी टाईप करा India News Express. तर मग पुन्हा भेटूया पुढील घडामोडीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा India News Express, सत्याचा खणखणीत आवाज.